अख्ख्या महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या दर्शना पवार खून प्रकरणातील मुख्य आरोपी आणि दर्शनाचा मित्र राहुल हंडोरेला पुणे ग्रामीण पोलिसांनी अंधेरी स्टेशनवरून अटक केली आहे. या संबंधित पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेत राहुलनेच दर्शनाची हत्या केली आणि त्याने ही कबुली दिल्याचंही स्पष्ट केलंय. प्राथमिक माहितीनुसार दर्शनाने लग्नाला नकार दिल्यामुळे राहुलने हे कृत्य केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. एकंदरीत हे सगळं प्रकरण काय आहे आणि याचा आढावा आणि घटनाक्रम याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवस बारा जूनचा, वेळ सकाळी सहाची, ठिकाण राजगडाचा पायथा. एम पी एस सी निकालात राज्यात तिसरी आलेली दर्शना पवार आणि तिचा मित्र राहुल हंडोरे हे दोघेही सकाळी सहा वाजता राजगडाच्या पायथ्याशी ट्रेकिंगला जाण्यासाठी पोहोचले. त्यानंतर बाईक पार्क करून ट्रेकिंगला सुरुवात करण्यासाठी ते राजगडाच्या चोर दरवाजाकडे निघाले आणि हे सगळं चित्र कैद झालं ते राजगडाच्याच पायथ्याशी असलेल्या एका हॉटेलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात. इतर पर्यटन प्रेमींप्रमाणे दर्शना आणि राहुलचं ट्रेकिंग सुरू झालं. मात्र त्यानंतर असं काही घडलं की ज्याने अख्खा महाराष्ट्र हादरून गेलाय. ट्रेकिंगच्या सहा दिवसांनंतर म्हणजेच अठरा जूनला राजगडावरील परिसरात दर्शनाचा मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत आढळला. त्यामुळे पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद केली आणि दर्शनाचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि अखेर पोस्टमॉर्टमच्या प्राथमिक अहवालातून तिचा खून झाल्याचं उघड झालं. तिच्या शरीरावर आणि डोक्यावर व्रण आणि जखमा आढळल्यात. याबाबत तपास सुरू केल्यानंतर राहुलनेच दर्शनाचा खून केल्याचा संशय पोलिसांना होता, कारण राजगडावरून परतत असताना राहुल हा एकटाच परतला आणि दुचाकीवर बसून पुण्याकडे निघाला आणि हे सुद्धा चित्र सी सी टी व्हीमध्ये कैद झालं. त्यामुळे आरोपीचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी पाच पथकं तैनात केली. मात्र हे कृत्य घडण्याअगोदरचा घटनाक्रम काय आहे तेही लक्षात घेणं गरजेचं आहे. मूळची नगरमधील कोपरगावची असणारी दर्शना पवार ही पुण्यात एम पी एस सी करत होती. एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होऊन राज्यात तिसऱ्या येणाऱ्या दर्शनाला वनपरिक्षेत्र अधिकारी ही पोस्ट मिळाली. याबद्दल पुण्यात स्पॉटलाइट अकॅडमीमध्ये सत्कार स्वीकारण्यासाठी नऊ जून रोजी दर्शना पुण्यात आली. त्यानंतर अकरा जूनच्या सायंकाळी चार वाजेपर्यंत दर्शना ही घरच्यांच्या संपर्कात होती. मात्र बारा जून रोजी दिवसभर तिचा फोन ऑफ लागला. दर्शनाच्या घरच्यांचा तिच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तेव्हा दर्शनाच्या घरच्यांनी स्पॉटलाइट अकॅडमीमध्ये चौकशी केली आणि या चौकशीनंतर तिच्या घरच्यांना असं समजलं की दर्शना आणि तिचा मित्र राहुल हंडोरे सोबत राजगडावर ट्रेकिंगसाठी गेलीये. पण राहुल आणि दर्शना हे दोघेही माघारी परतलेच नाहीत आणि त्यांच्याशी कुठलाच संपर्क सुद्धा होऊ शकला नाही. त्यामुळे दर्शनाच्या वडिलांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि अठरा तारखेला दर्शनाचा मृतदेह हा राजगडाच्या पायथ्याशी कुजलेल्या अवस्थेत सापडला.
या मृतदेहाजवळ काही वस्तू सापडल्या, त्यावरून दर्शनाचाच हा मृतदेह असल्याची ओळख पटली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आणि अखेर अंधेरी स्थानकावरून आरोपीला अटक करण्यात आली. दर्शनाने लग्नाला नकार दिल्यामुळे दर्शनाचा खून केल्याची कबुली आरोपीने दिली आहे. दर्शना आणि आरोपी हे लहानपणापासून एकमेकांना ओळखत होते. आरोपीची दर्शनाशी लग्न करण्याची इच्छा होती. आरोपी राहुल हा सुद्धा पुण्यात एम पी एस सीच्या परीक्षेची तयारी करत होता आणि सध्या तो फूड डिलिव्हरीचा पार्ट टाइम जॉब सुद्धा करत होता. मात्र एम पी एस सी परीक्षेत दर्शना उत्तीर्ण झाली आणि आरोपी उत्तीर्ण झाला नाही. त्यामुळे दर्शना आणि आरोपीचे लग्न होणार नसल्यामुळे आरोपीने दर्शनाची हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी पत्रकार परिषदेत सांगितलाय. आता या प्रकरणाबाबत आणखीन काय काय खुलासे होतील हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.